राज्यातील लाडक्या बहिणींसाठी तातडीची सूचना आहे. होय, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर या ठिकाणी त्यांनी काय म्हटले ते आपण पाहूया. तर काही प्रसार माध्यमावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत प्रसारित होत असलेली बातमी वस्तुस्थितीला धरून नाही. प्राथमिक छाननीत बावन्न लाख लाभार्थी महिला अपात्र अशा मथळ्याखाली आलेल्या या बातम्या निराधार आहेत. या योजनेत पारदर्शकता येण्यासाठी व योजनेचा पात्र लाभार्थी महिलांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा यासाठी राबवण्यात येणारी ई के वाय सी प्रक्रिया अजूनही सुरू आहे. तर या योजनेसंदर्भात विविध प्रसार माध्यमातून येणाऱ्या दिशाभूल करणाऱ्या माहितीने विचलित न होता सर्व लाभार्थ्यांनी केवळ राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर शासन निर्णयाच्या माध्यमातून अधिकृत प्रसारमाध्यमातून प्रसारित होणाऱ्या अधिकृत माहितीवरच विश्वास ठेवावा असे आवाहन या ठिकाणी महिला बालविकास मंत्र्याकडून करण्यात आलेले आहे. तर महिलांनो, ई के वाय सीची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. या मुदतीतच सर्व लाभार्थी भगिनींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी ही नम्र विनंती करण्यात आलेली आहे. तर जास्तीत जास्त महिला वर्गांनी या ठिकाणी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या पंधराशे रुपयाच्या हप्त्यामध्ये कुठलाही अडथळा येणार नाही. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.